नमस्कार, रामकृष्ण हरी. वेळ तुमची, साथ आमची, कमी खर्चाची शेती फायद्याची. एच डी ॲग्रिकल्चर ट्रीटमेंट या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. पाऊस झाल्यानंतर सर्व भाजीपाल्यांसाठी महत्त्वाच्या पाच फवारण्या आहेत, त्या आपण बघू. रोग येण्याआधी आणि रोग आल्यानंतर अशा महत्त्वाच्या कॉम्बिनेशन केलेल्या फवारण्या आहेत, त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू. हे फवारणी कॉम्बिनेशन का देत असेल हा तुम्हाला पहिला प्रश्न पडला असेल. त्याचं कारण असं का सध्याच्या पावसाळी वातावरणामध्ये पान ओलं असतं आणि महागडे औषध आणून त्याचे अपेक्षित परिणाम पण मिळत नाही, त्याच्यामुळं खर्च पण वाढतो आणि आपले नुकसान पण वाढून जातं. त्या उद्देशानं हे कॉम्बिनेशन असलेले फवारणी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहेत. अशा क्रिटिकल कंडिशनमध्ये हे कॉम्बिनेशन देण्याचं कारण असं की हे कॉम्बिनेशन असलेले फवारणी हे धुवून जात नाही आणि धुवून न गेल्यामुळं झाडाला होणार इन्फेक्शन कमी आणि थोड्याफार प्रमाणात असतं, त्याच्यामुळं फारसं नुकसान होत नाही. आणि दुसरी गोष्ट, महागडे औषधं मारून त्याचे रिझल्ट मिळत नाही, या याचा पण पश्चाताप आपल्याला होत नाही. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा. ह्या वातावरणामध्ये महागडे औषधांची फवारणी करून खर्चात वाढ होऊन त्याचा पश्चाताप होऊ नये, या व्हिडिओतले कॉम्बिनेशन देण्याचा उद्देश आहे. रोग येण्या अगोदर कोणती फवारणी करावी पहिले अगोदर ते बघू. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फ्लावरिंग स्टेज जर नसेल त्या स्टेजला कोणती फवारणी करावी हे कॉम्बिनेशन आपण पहिल्यांदा अभ्यासू. आपल्या प्लॉटवरती फ्लावरिंग जर स्टेज नसेल तर कॉपर पाचशे ग्रॅम, एम पंचेचाळीस पाचशे ग्रॅम हे दोनशे लिटर पाण्याला घेऊन चांगल्या प्रकारे कव्हरेज मिळेल अशी फवारणी करा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे फवारणी करताना पानाच्या खालच्या बाजूनी पण कशा पद्धतीने कव्हरेज मिळेल याच्याकडे सर्वात जास्त लक्ष द्या, जेणेकरून कोणतीही फवारणी करताना रोगाला अटकाव होईल किंवा त्याचं इन्फेक्शन मोठ्या प्रमाणात वाढणार नाही. हा मुद्दा सर्व शेतकऱ्यांनी नोट करून घेणं खूप गरजेचं आहे. कुमानेल पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, सिलिकॉन ऐंशी टक्केवालं क किमान पन्नास टक्क्याच्या पुढचं सिलिकॉन असावं, ते पाचशे ग्रॅम दोनशे लिटर पाण्याला घेऊन चांगली कव्हरेज मिळेल या हिशोबाने फवारणी करा. ही फ्लावरिंग स्टेजमध्ये असताना हा स्प्रे करा. कॉपर एम पंचेचाळीस आहे तो स्प्रे करताना फ्लावरिंग स्टेज नसावी याची काळजी शेतकऱ्यांना घेणं गरजेचं आहे. तिसरी फवारणी, रोग येण्या अगोदरची जी फवारणी आहे त्या संदर्भातला आपला हा तिसरा स्प्रे. ज्या प्लॉटांना फुलगळी पण होऊ नये किंवा तिथं ड्रॉपिंग होऊ नये, फुल पिवळं पडून नुकसान वाढू नये, त्याच्यासाठी आपण हा पण एक स्प्रे पर्याय म्हणून वापरू शकतो. इसाबियन चारशे मिली, अँट्राकॉल पाचशे ग्रॅम, चिलेटेड कॅल्शियम दोनशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम दोनशे लिटर पाण्याला घेऊन ही चांगल्या प्रकारे फवारणी करा, जेणेकरून कोणत्याही प्रकारचे ड्रॉपिंग होणार नाही आणि रोगाला पण बळी पडणार नाही. हा आपला फ्लावरिंगमधला ऑप्शनली स्प्रे आहे. या तिन्हीपैकी आपली जशी स्टेज असेल त्या हिशोबाने आपण हा रोग येण्या अगोदरचा फवारणीसाठी विचार करावा. त्याच्यानंतर रोग आल्यानंतर कोणती फवारणी करावी त्या संदर्भातला आपण स्प्रे कॉम्बिनेशन बघू. आपल्या प्लॉटवरती थोड्याफार प्रमाणामध्ये जर रोगाचा प्रादुर्भाव झाला असेल किंवा इन्फेक्शन वाढलं असेल ते कंट्रोल ठेवण्यासाठी आपण पुढील दोन स्प्रे बघू. आपल्या प्लॉटची स्टेज फ्लावरिंग जर नसेल त्या स्टेजमध्ये टिल्ट तीस ते चाळीस मिली, त्याच्यानंतर ब्ल्यू कॉपर पाचशे ग्रॅम हे दोनशे लिटर पाण्याला घेऊन चांगल्या प्रकारे कव्हरेज मिळेल अशी फवारणी घ्या. जर आपला प्लॉट फ्लावरिंगमध्ये असेल तर टिल्ट तीस ते चाळीस मिली, कुमानियल पाचशे मिली आणि सिलिकॉन पावडर पन्नास टक्केच्या पुढची जर असेल, किमान पन्नास टक्केच्या पुढची वापरा, जेणेकरून रिझल्ट पण छान येईल. ती पाचशे ग्रॅम हे दोनशे लिटरला प्रमाण घेऊन चांगल्या प्रकारे कव्हरेज मिळेल अशी फवारणी घ्या, जेणेकरून आपल्या प्लॉट चांगल्या प्रकारे पावसाळी वातावरणामध्ये निरोगी राहतील, रोगाला लवकर बळी पडणार नाही आणि चांगल्या प्रकारे संरक्षित राहतील याची पुरेपूर काळजी घेऊन हे कॉम्बिनेशन करण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमच्या ज्या काही अडचणी असेल त्या कमेंट सेक्शनमध्ये लिहा, जेणेकरून मी व्हिडिओच्या माध्यमातून त्या शंकेचं निरसन करण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. धन्यवाद.